डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाचा प्रवाह बदलला. ते केवळ प्रवाहाच्या विरुद्ध गेले असं नाही झालं, तर त्यांनी घाव घालून प्रचलित प्रवाह मोडला आणि स्वतःचा एक नवा प्रवाह तयार केला. कधीकधी केवळ चमत्कार वाटावं अशा त्यांच्या या संघर्षाकडे पाहून प्रश्न पडतो की बाबासाहेबांच्या या संघर्षामध्ये त्यांचं साधन, त्यांचा आधार, त्यांचं हत्यार नेमकं होतं तरी काय? काय ते राजकीय हक्क होते ज्यांनी त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान मिळवून दिलं? काय ते सामाजिक चळवळ होती जिनं एक नवं अभिसरण घडवून आणलं? पण बाबासाहेबांच्या चरित्राकडे जर पाहिलं तर हे जाणवतं की त्यांचं खरं हत्यार हे शिक्षण होतं. बाबासाहेबांना स्वतःला जन्मानं आलेल्या या जातींच्या बेड्यांमधून शिक्षणानं सोडवलं होतं आणि शिक्षणाचा हाच आधुनिक विचार त्यांच्या मागे साऱ्या वंचित समाजाला घेऊन गेला. त्यामुळेच बाबासाहेबांचा शिक्षण विचार आजही देशभर पसरलेल्या संस्थात्मक कार्यातून शाबूत आहे, उभा आहे. त्यामुळेच आधुनिक भारताचं जर आकलन व्हायचं असेल तर शिक्षणतज्ज्ञ आंबेडकरांना ओलांडून पुढे जाता येणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या साऱ्या शिक्षण विचाराची मुळं ही त्यांच्या व्यक्तिगत शिक्षणासाठी केलेल्या संघर्षात आहेत. अस्पृश्यतेनं या संघर्षाची धग अधिक तीव्र केली. त्यांच्या वडिलांना सुभेदार रामजी आंबेडकरांना ही जाणीव होती की आधुनिक शिक्षणाशिवाय जातीच्या फेऱ्यातून बाहेर पडणं शक्य नाही. ते स्वतः अध्यापक होते, शाळेत चौदा वर्ष मुख्याध्यापक होते. म्हणून अगोदर दापोली, नंतर सातारा असं करत ते कुटुंबाला घेऊन मुंबईत आले. एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये भीमरावांना प्रवेश मिळाला आणि इथून त्यांचा शिक्षण दिग्विजय सुरू झाला. ते मॅट्रिक झाले, एल्फिन्स्टन कॉलेजमधून बी ए झाले. या टप्प्यापर्यंत भीमरावांना पूर्ण खात्री झाली होती की त्यांच्या साऱ्या प्रश्नाचं उत्तर हे शिक्षण आहे.
शिक्षणामुळं काय घडू शकतं, कसं परिवर्तन होऊ शकतं, याचं स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच एक मूर्तिमंत उदाहरण होते. ते अशा समाजातनं आले होते की ज्या समाजामध्ये शिक्षणाची, उच्च शिक्षणाची परंपरा नव्हती. नुसती परंपराच नव्हती तर त्यांना उच्च शिक्षणामध्ये किंवा शिक्षणामध्ये येण्यापासूनच सामाजिक आणि धार्मिक प्रतिबंध होता. आणि ज्या समाजाला शिक्षणाची संधी दिली जात नाही, संधी वंचित ठेवलं जातं, अशा अस्पृश्य वर्गामधनं येऊन शिक्षणाचा अंगीकार करून त्यासाठी अविरत संघर्ष करून स्वतःची एक अशी प्रतिमा या शिक्षणाच्या माध्यमातून उभी करणं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून बाबासाहेबांना पाहावं लागतं. आणि शिक्षण कसं व्यक्तिगत क्रांतीचं कारण ठरतं, individual revolution in the personal life of any individual, आणि शिक्षण कसं सामाजिक क्रांतीचं जनक ठरतं, हे सोशल रिव्होल्युशनचं कारक ठरतं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य म्हणता येईल.
जातींच्या भिंती तोडून जगाला कवेत घ्यायचं असेल तर पश्चिमेकडे जाऊन उच्च शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नव्हता. इथं बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड त्यांच्या मदतीला आले. त्यांनी शिष्यवृत्ती मंजूर केली आणि बाबासाहेब समुद्रापारच्या अमेरिकेत पोहोचले. कोलंबिया विद्यापीठानं त्यांना ज्ञानाची सारी दालनं खुली केली. वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी एम ए सोबत डॉक्टरेटही त्यांनी मिळवली. बाबासाहेबांसाठी जणू हा आत्मशोधाचा क्षण होता. तो ते दवडणार नव्हते. तो शोध त्यांना लंडनला घेऊन गेला. पैसे संपले पण ज्ञानतृष्णा आटली नाही. आता छत्रपती शाहू महाराज बाबासाहेबांमागे उभे राहिले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये अर्थशास्त्राचा अभ्यास सुरू झाला. केवळ अर्थशास्त्र नव्हे तर लंडनमध्येच कायदेभ्यास करून आंबेडकर बॅरिस्टर झाले. युरोप अमेरिकेतल्या या शिक्षणामुळं बाबासाहेबांच्या विचाराला एक शैक्षणिक अकॅडमिक शिस्त आली. त्यांचा अभ्यास इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, कायदा अशा चहू अंगांनी आंतरशाखीय विस्तारला. त्यामुळे अजून एक गोष्ट झाली, ते म्हणजे बाबासाहेब स्वतःच्या शिक्षणासोबतच समाजाच्या शिक्षणाचा सुद्धा विचार करायला लागले. कोणत्याही पिसलेल्या समाजातल्या कोणत्याही वर्गानं जर बंड करायचं असेल तर शिक्षण ही ठिणगी असते. आजपासून एकशे तीन वर्षांपूर्वी म्हणजे त्यांच्या वयाची केवळ एकवीस वर्ष आणि चार महिने पूर्ण झालेले असताना तरुण भीमराव कोलंबिया विद्यापीठातून एक पत्र लिहितात. त्या पत्रामध्ये हे स्पष्ट जाणवतं. स्वतःच्या मुलींच्या भवितव्याची चिंता असणाऱ्या एका पित्याला ते हे पत्र लिहितात.
प्रिय जमेदार, आईबाप मुलांचे जन्माचे साथी आहेत, कर्माचे नव्हे. या संकल्पनेचा आपण त्याग केला पाहिजे. पालक मनात आणतील तर ते आपल्या मुलाचं भवितव्य साकारू शकतात. आपण या तत्वाचा अंगीकार केला आणि त्यानुसार कृती केली तर आपणास लवकरच चांगले दिवस येतील आणि प्रगतीपथावर वाटचाल अधिक वेगानं होईल. याकरता मुलांच्या शिक्षणासोबतच आम्हाला मुलींच्या शिक्षणाचाही तेवढ्याच गंभीरतेनं विचार करावा लागेल आणि त्यानुसार कृती करावी लागेल. मुलींच्या शिक्षणाचे लाभ आपल्या कन्येला जो लाभ झाला त्याद्वारा आपण प्रत्यक्ष पाहत आहात. म्हणून जे आपल्या निकट आहेत, जे आपल्या संपर्कात आहेत, त्यांना शिक्षणाचा विचार सांगणे आणि शिक्षणाविषयी त्यांचे प्रबोधन करणे हेच आपले ध्येय असावे, हाच आपला संकल्प असावा. आपला स्नेहांकित बी आर आंबेडकर.
आणि ह्या सगळ्या पदव्या संपादन केल्यानंतर जेव्हा बाबासाहेब परत आले, बॅरिस्टर होऊन परत आले, अर्थशास्त्रामधल्या सर्वोच्च पदव्या घेऊन जेव्हा ते परत आले आणि एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून, एक ज्ञानी व्यक्ती म्हणून जेव्हा भारतामध्ये आले, त्यावेळेला आपल्याला असं दिसतं की तो कालखंड हा महात्मा गांधींच्या कालखंडाशी समांतर कालखंड होता. आणि मग त्यांनी त्या आपल्या ज्ञानामुळं संपन्न झाल्यामुळं त्यांनी हा एक विचार केला की मी म्हणजे काय करायला पाहिजे, माझ्या जीवनाचं जीवनाचं ध्येय काय असायला पाहिजे, जीवनाचं उद्दिष्ट काय असायला पाहिजे. आणि मग ते ज्ञानी असल्यामुळे त्यांना असं लक्षात आलं की माझ्या समाजाची, अस्पृश्य वर्गांची ही स्थिती जी समाजामध्ये आहे, हिंदू चातुर्वर्ण्याच्या व्यवस्थेमध्ये आहे, या स्थितीतनं त्यांना बाहेर काढणं हे माझं मुख्य जीवन कर्तव्य असायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं मग त्या समाजाची उन्नती करायची आहे तर त्यांना असं लक्षात आलं, जर मी त्या समाजातनं आलेला एक मुलगा आहे आणि शिक्षणामुळे माझी अशी उन्नती झाली आणि मी आज न्यायमूर्ती होऊ शकतो, आज मी प्रोफेसर होऊ शकतो आहे आणि तसं त्यांनी कामही केलं आणि मी सरकारमध्ये जाऊ शकतो आहे, ही जर क्षमता माझी आलेली आहे, मी नॉलेजमुळं एम्पॉवरमेंट होते, सक्षमता होते ज्ञानामुळं, उच्च शिक्षणामुळं माझे मनुष्य अधिक ज्ञानी होतो आणि त्याचं व्यक्तिमत्व फुलतं, विकसित होतं आणि त्यातनं तो संपन्नतेकडे वाटचाल करू शकतो, हे त्यांनी स्वतः अनुभवलं. आणि अनुभवानंतर त्यांना लक्षात आलं की माझ्या समाजाची जर उन्नती करायची असेल तर त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणावं लागेल.
आपल्या भविष्यातल्या कार्याचा भक्कम शैक्षणिक पाया उभारून आलेल्या डॉक्टर आंबेडकरांना आता प्रत्यक्ष कृतीची सुरुवात करायची होती. पण त्यासाठी त्यांना आपल्या सहकाऱ्यांना ठोस कार्यक्रम द्यावा लागणार होता. असा कार्यक्रम जो कधीही खंडित न होणारी निरंतर प्रक्रिया असणार होती. आणि शिक्षण ही अशी निरंतर प्रक्रिया असते, म्हणून विद्यावाचस्पती आंबेडकरांचा भरही शिक्षणावरच असणार होता. वीस जुलै एकोणीसशे चोवीस या दिवशी परळच्या या दामोदर हॉलमध्ये ऐतिहासिक घटना घडली. डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना करण्यात आली. बाबासाहेबांनी जे तिला ब्रीदवाक्य दिलं तो आधुनिक काळासाठी तरुणांचा महामंत्र ठरला. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. शिक्षण हेच बाबासाहेबांच्या जातीविरुद्धच्या युद्धात त्यांचं हत्यार असणार होतं.
शिक्षणामुळे जातीचा विध्वंस होऊ शकतो का? याचं उत्तर होय, त्याचप्रमाणे नाही असंही आहे. आज जे शिक्षण दिलं जातं तेच जर दिलं जाणार असेल तर त्या शिक्षणाचा जातीवर काहीच परिणाम होणार नाही. ती ज्या स्वरूपात आहे त्याच स्वरूपात राहील. ब्राह्मण जात याचे ज्वलंत उदाहरण आहे.
तिच्यातील शतप्रतिशत शिकलेले आहेत, नव्हे तिच्यातील बहुसंख्य उच्च शिक्षित आहेत. असं असतानाही एकही ब्राह्मण जातीविरुद्ध असल्याचे दिसत नाही. वास्तविकता अशी आहे की वरच्या जातीतील शिक्षण घेतलेल्या माणसास शिक्षण घेण्यापूर्वीच्या अवस्थेच्या तुलनेत शिक्षण प्राप्त केल्यानंतर जाती व्यवस्था टिकून राहावी असं प्रकर्षानं वाटत असतं. हेच शिक्षण त्याला मोठं पद उपलब्ध होण्याची अधिकची संधी देत असल्यामुळं जाती व्यवस्था कायम ठेवण्यासाठी तो अधिक रुची घ्यायला लागतो. या दृष्टीनं पाहता जाती व्यवस्था समाप्त करण्यासाठी शिक्षण उपयुक्त साधन ठरत नाही. ही झाली शिक्षणाची नकारात्मक बाजू. भारतीय समाजाच्या खालच्या स्तरातील लोकांना शिक्षण दिलं तर हे शिक्षण जाती व्यवस्थेला विरघळवून टाकेल. ते त्यांच्यात बंडखोरीची प्रवृत्ती निर्माण करेल. त्यांच्या सद्य परिस्थितीतल्या अज्ञानामुळे ते जाती व्यवस्थेचे समर्थक बनले आहेत. एकदा त्यांचे डोळे उघडले तर ते जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी उद्युक्त होतील.
स्वतः त्यांचं सूत्र तर प्रसिद्धच आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकायचं, संघटित व्हायचं आणि मग संघर्ष करायचा, पण शिकण्याशिवाय पर्याय नाही. ही भूमिका त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मांडली आणि आपल्याला असं लक्षात येतं की शिक्षण हे सूत्र घेऊनच त्यांनी या समाजाच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक उपक्रम राबवलेले आहेत असं म्हणावं लागेल.
सर्वात पहिलं काम या सभेनं केलं ते म्हणजे अस्पृश्य वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुरू केली. एकोणीसशे पंचवीसच्या जानेवारी महिन्यात सोलापूरमध्ये पहिलं वसतिगृह सुरू झालं. पुढं ती मनमाड, धारवाड, नाशिक, अहमदाबाद इथंही सुरू झाली. बाबासाहेबांच्या सामाजिक आयुष्यातलं हे पहिलं संस्थात्मक कार्य. त्यांच्या मागोमाग अस्पृश्य समाज विद्यार्जनाच्या रस्त्यावर चालू लागला. पण डॉक्टर आंबेडकर जाणून होते की कायद्यानंच कायमस्वरूपी शिक्षणाचा हक्क मिळवावा लागणार आहे. एकोणीसशे एकोणीसमध्ये साऊथ बोरो कमिशन पुढे दिलेल्या साक्षीत त्यांनी दलितांसाठी शिक्षणाची मागणी केली होती. पुढे एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सायमन कमिशन समोर त्यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाच्या कायद्याची मागणी केली. एकतीस मे एकोणीसशे एकोणतीसच्या बहिष्कृत भारतमध्ये बाबासाहेब लिहितात,
प्राथमिक शिक्षणाचा प्रसार हा राष्ट्रीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सध्याच्या युगात ज्या देशातला बहुजन समाज निरक्षर आहे अशा देशाच्या जीवनकलहात त्यांचा टिकाव लागायचा नाही. म्हणून प्राथमिक शिक्षणाचा सार्वत्रिक प्रसार सर्वांगीण राष्ट्रीय प्रगतीचा पाया ठरतो. केवळ लोकांच्या मर्जीवर हा प्रश्न सोपवल्यास प्राथमिक शिक्षणाचा सार्वत्रिक प्रसार होण्यास कैक शतकं लागतील. म्हणून शिक्षणाच्या बाबतीत सक्तीचा कायदा करावा लागतो. आघाडीस आलेल्या जगातील सर्व देशांनी सक्तीचा कायदा करून लोकांची निरक्षरता हद्दपार केली हे आपण विसरू नये.
केवळ मुलींना शिक्षणाचा हक्क द्या म्हणून बाबासाहेब थांबत नाहीत, तर त्याही पुढे जाऊन ते त्या काळातला एक संवेदनशील मुद्दा मांडतात, सहशिक्षण, को एज्युकेशन. अत्यंत डोळसपणे ते काळाच्या पुढे जाऊन सहशिक्षणाचा आग्रह धरतात. मुलामुलींनी एकत्र शिकणं याला काही जण नीतिमत्तेशी जोडायचे. बाबासाहेबांनी त्यांच्यावर हल्ला चढवला.
स्त्री पुरुषांना वेगवेगळे ठेवल्यानं त्यांची नीतिमत्ता शाबूत राहते हा निव्वळ त्यांचा भ्रम आहे. एखादा मुलगा निर्जन जंगलात राहून ब्रह्मचारी राहू शकेल किंवा एखादी स्त्री तुरुंगात डांबल्यास तिला कोणाचाही संपर्क होऊ दिला नाही तर ती साध्वी राहू शकेल. मग नीतिमत्तेचं बुजगावणं कशासाठी? म्हणून अशा लोकांच्या नीतिमत्तेला कवडी इतकंही महत्त्व देण्याचं प्रयोजन नाही. उलट स्त्रियांच्या सहवासात राहून जो पुरुष आपलं पाऊल वाकडं पडणार नाही याची खबरदारी घेतो त्याला खरं नीतिमान म्हणलं पाहिजे.
खरं म्हटलं तर बाबासाहेबांना असं वाटत होतं की सहशिक्षण हे क हे गरजेचं आहे. सहशिक्षणामध्ये मुल मुलं आणि मुली एकत्रपणे शिकतात आणि त्यांच्या त्याच्यामुळे काय त्यांच्यामध्ये एकमेकांना काय म्हणतात शिस्त राखण्याची किंवा अदब, मुल मुलीची एक स्त्री वर्गाची जी काही अदब ठेवायची असते ती जाणीव मुलामध्ये शाळेत शिकत असतानापासून निर्माण होते आणि त्यासाठी सहशिक्षण असावं. स्त्री ही त्याला काही एकदम काही विशेष आणि किंवा आपल्यापेक्षा तिरस्करणीय गोष्टी अशी वाटू नये, तर ती सहशिक्षणाद्वारे ते सहज शक्य होईल. म्हणून ते मुलींच्या शिक्षणासोबतच, म्हणजे मुलींनी शिकलं पाहिजे या धोरणासोबतच सहशिक्षण आवश्यक आहे असं बाबासाहेब म्हणतात.
एकोणीसशे सत्तावीस मध्ये बाबासाहेब मुंबई प्रांतिक काउन्सिलचे सभासद आहेत आणि त्यावेळेस शिक्षण विभागाच्या अर्थसंकल्पावर बोलताना ते शिक्षणावरचा खर्च आणि सरकारची जबाबदारी या महत्त्वाच्या प्रश्नाला हात घालतात. बाबासाहेबांचं म्हणणं असं आहे की तळागाळातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि त्यासाठी आवश्यक ती सगळी तजवीज सरकारनं करायला पाहिजे. अस्पृश्य समाजातले विद्यार्थी ज्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात येतं त्यांना सगळ्या प्रकारच्या हव्या त्या सवलती देऊन शिक्षणाच्या प्रवाहात आणलं पाहिजे, तरच समता प्रस्थापित होईल. बाबासाहेब स्वतः शिक्षक आहेत आणि उत्तम बॅरिस्टर सुद्धा आहेत, त्यामुळं त्यांचं आर्ग्युमेंट हा सगळा प्रश्न एकदम सोपा करून सांगतं. त्यांचं म्हणणं असं आहे की पाचाला आणि दहाला दोनानं गुणलं तर उत्तर दहा आणि वीस असं येतं, म्हणजे एक कमी एक जास्त. त्यामुळं इथं पाचाला दोनानं गुणायचं आणि दहाला मात्र एकानंच गुणायचं, म्हणजे उत्तर येतं दहा, सगळं समसमान होईल.
शिक्षणतज्ज्ञ आंबेडकरांचं चिंतन हे केवळ प्राथमिक शिक्षण आणि शिक्षण अधिकारांपुरतंच मर्यादित राहिलं नाही. विद्यापीठातल्या उच्च शिक्षण आणि संशोधनालाही त्यांच्या विचारानं व्यापलं. एकोणीसशे सत्तावीस मध्ये तत्कालीन मुंबई शासनानं विद्यापीठ कायद्यातल्या सुधारणांसाठी एक समिती नेमली. शिक्षण क्षेत्रावरचा त्यांचा अधिकार मान्य करून या समितीनं त्यांचे विचार मांडायला सांगितलं. त्या प्रश्नांना जी सविस्तर उत्तरं बाबासाहेब देतात ती भारतातल्या आजच्या उच्च शिक्षणालाही लागू होतात.
पदवीपूर्व शिक्षणाची जबाबदारी महाविद्यालयाकडे तर पदव्युत्तर शिक्षणाची जबाबदारी विद्यापीठाकडे अशी सध्या स्थिती आहे. पदवीपूर्व आणि पदव्युत्तर शिक्षणाच्या कृत्रिम विभाजनाला माझा तीव्र विरोध आहे. असं हे विभाजन म्हणजे शिक्षण आणि संशोधन यांचं एकमेकापासूनचं विभाजन आहे. आणि हे स्वयंसिद्ध आहे की जेव्हा संशोधनाला शिक्षणापासून वेगळं केलं जातं तेव्हा संशोधन कार्याची अपरिमित हानी होते. असं विभाजन टाळलं तर प्राध्यापकांना संशोधन कार्यास पात्र अशा सर्वोत्तम विद्यार्थ्याची निवड करून त्याच्याकडून उत्कृष्ट कार्य करवून घेता येईल. सर्वोत्कृष्ट शिक्षक आणि सर्वोत्कृष्ट विद्यार्थी यांचा संयोग संशोधन क्षेत्रात व्हावा यासाठी सर्वोत्कृष्ट शिक्षकांनी पदवीपूर्व शिक्षण कार्यात सहभागी व्हावंच. असे शिक्षक मूलग्राही संशोधनाच्या क्षेत्रात कार्यरत असले पाहिजेत आणि त्यांना पदव्युत्तर विद्यार्थ्यांचं सक्रिय सहकार्यही उपलब्ध झालं पाहिजे.
विधिमंडळामध्ये आमदार असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विद्यापीठासंबंधीच्या चर्चेमध्ये भाग घेताना आप घरी बाटा बाप घरी बाटा हे जे गेलेलं भाषण आहे, ज्याच्यामध्ये विशेषतः दलित समाजाच्या शिक्षणाची कशी आबाळ होते आणि माहेरी आणि सासरी दोन्ही बाजूंनी कसा त्यांना आधार मिळत नाही, या पद्धतीची अतिशय उत्कृष्ट मांडणी डॉक्टर आंबेडकरांनी लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये केलेली आहे. त्यांनी हे सारं त्यांच्या मूकनायक किंवा त्यानंतर बहिष्कृत भारत सारख्या वर्तमानपत्रांमध्येही लिहिलेलं आहे आणि त्याला वाचा फोडलेली आहे.
बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये हा उपाय आपल्याला सुचवला, पण आपण आजही अजून ग्रॅज्युएशनसाठी कॉलेजमध्ये आणि नंतर विद्यापीठामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी अशी पद्धत घेऊन बसलोत. आणि मग आपण गळा काढतो की आपला देश हा इंजिनियर बनवण्याचा कारखाना होऊन बसलाय आणि विद्यापीठही मूलभूत संशोधनाची केंद्र झालेली नाही आहेत, आर एन डी आमच्याकडे होत नाही. बाबासाहेब स्वतः उत्तम अध्यापक होते. अगोदर सिडनहॅममध्ये त्यांनी अर्थशास्त्र शिकवलं आणि त्यानंतर गव्हर्नमेंट लॉ कॉलेजचे तर ते प्राचार्य होते. स्वतःच्या अध्यापनाबाबत ते अतिशय गंभीर होते. म्हणजे ज्यावेळेस सिडनहॅममध्ये त्यांचं पहिलं लेक्चर होतं ते त्यांनी तेरा वेळा तब्बल लिहून काढलं होतं. त्यांचं लेक्चर ऐकायला सिडनहॅममध्ये केवळ त्याच कॉलेजचे विद्यार्थी यायचे असं नाही, तर एल्फिन्स्टन, विल्सन, झेवियर्स इथले सगळे विद्यार्थी आवर्जून यायचे. ते स्वतः अध्यापक होते म्हणून नंतर सुद्धा शिक्षण व्यवहारावर त्यांची बारीक नजर राहिली. त्यांच्या स्वतःच्याच या अनुभवातून शिकवण्याच्या त्यांनी एक योजना मांडली होती जिचा आपण आजही विचार करू शकतो.
मुंबईच्या सर्व महाविद्यालयात मिळून एका अर्थशास्त्र या विषयाचे बारा अध्यापक आहेत. इतक्या मोठ्या संख्येनं प्राध्यापक उपलब्ध असूनही योग्य समन्वयाच्या अभावी या सर्वांची क्षमता व्यर्थ जाते. परत विद्यापीठाने दोन अध्यापकांची नियुक्ती करून संख्येत भरच घातली आहे. जर सर्व महाविद्यालयांची शैक्षणिक, ग्रंथालयीन आणि प्रयोगशाळांशी संबंधित सारी संसाधनं एकत्र केली तर सक्षम आणि प्रावीण्यप्राप्त प्राध्यापकांचा समूह उपलब्ध होईलच, पण सोबतच विद्यापीठांतर्गत पदवीपूर्व आणि पदव्युत्तर अध्यापनासाठी आवश्यक त्या संख्येनं प्राध्यापक सहज उपलब्ध होतील आणि खर्चही टाळता येईल. या योजनेसाठी इतकेच करावे लागेल की अर्थशास्त्राचे तास त्यांच्यात योग्य प्रकारे वाटून द्यावे लागतील. प्राध्यापकांनी सर्व विद्यार्थ्यांना, मग ते कोणत्याही महाविद्यालयातले असोत, हा विषय शिकवण्याची जबाबदारी स्वीकारायला हवी. एकमेव अडचण म्हणजे विद्यार्थ्यांना एका महाविद्यालयातून दुसऱ्या महाविद्यालयात फिरत राहावे लागेल. पण त्यावर उपाय म्हणून एका महाविद्यालयात एकाच विषयावरची व्याख्यानं आयोजित करावीत. म्हणजे तर्कशास्त्र आणि तत्वज्ञान या विषयावरची सर्व व्याख्यानं विल्सन कॉलेजात, तर साहित्य आणि भाषेची व्याख्यानं एल्फिन्स्टन कॉलेजात. त्यामुळे विषयांची उत्तम वाटणी होईल आणि अध्यापकांना आपापल्या विषयावर संशोधन कार्य करण्यास भरपूर सवड मिळेल.
बाबासाहेब शिक्षणाविषयी बोलत होते आणि त्यांचा आदर्श ठेवून असंख्य अस्पृश्य विद्यार्थी मुख्य शिक्षण प्रवाहात येत होते. तो प्रवाह अखंडित ठेवायचा असेल तर शिक्षण संस्थेची आवश्यकता होती. त्यांच्यासाठी चिरंतन संस्थात्मक कार्याची बांधणी करावी असा बाबासाहेबांचा संकल्प पहिल्यापासून होताच. पण तो संकल्प पूर्णत्वास गेला एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. या वर्षाच्या आठ जुलैला डॉक्टर आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि वर्षभरात जून एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये या संस्थेचं पहिलं महाविद्यालय मुंबईत सुरू झालं, सिद्धार्थ महाविद्यालय. जी आज उभी आहे ती इमारत तेव्हा सुरुवातीला नव्हती. मरीन लाईन स्टेशनजवळ लष्कराच्या ज्या बॅरॅक्स होत्या त्या भाडेतत्वावर घेऊन तिथं शिकवणं सुरू झालं. त्याच वेळेस फोर्ट भागातल्या जपान सरकारच्या ताब्यात असणाऱ्या दोन इमारती मोकळ्या झाल्या होत्या. दिल्ली दरबारी अनेकविध प्रयत्न करून बाबासाहेबांनी त्या मिळवल्या. याच बुद्ध भवन आणि आनंद भवनमध्ये आज सिद्धार्थ महाविद्यालय गजबजून गेलंय ते तेव्हापासून.
एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसच्या शैक्षणिक वर्षामध्ये मुल मुलांची इतकी संख्या वाढली होती की मुंबई विद्यापीठाला त्या काळामध्ये नऊ शिक्षण संस्थांना परवानगी द्यावी लागली होती की तुम्ही कॉलेजेस सुरू करा. मग इतकी मुलांची स्थिती होत, व संख्याही वाढलेली आहे आणि प्रवेशासाठी धडपड आहे. आणि त्यावेळेचा विचार करा, त्यावेळी असणाऱ्या अस्पृश्य वर्गाचे जे विद्यार्थी होते, शक्यता आहे त्यांना त्यावेळी मार्कही कमी असतील आणि ज्यांना जास्त मार्क त्यांना प्रवेश मिळाले, ह्यांना तर प्रवेशच नाही आहे. ही गोष्ट बाबासाहेबांनी त्यावेळचे व्हाईसराय होते त्यांच्या कानी घातली आणि त्यांना सांगितलं की हिं हिंदू ही बहुसंख्येने असूनही तुम्ही बनारस हिंदू विद्यापीठाला आर्थिक मदत देता, मुस्लिम अलीगड अलीगडची जी मुस्लिम युनिव्हर्सिटी त्या मुस्लिम युनिव्हर्सिटीला अल्पसंख्याक म्हणून तुम्ही हे देतात, त्याप्रमाणे आमचे आमची पण लोकसंख्या एक मर्यादित आहे, त्याच्यामुळे आम्हालाही अल्पसंख्य म्हणा आणि आम्हाला पण ती मदत द्या. पण तोपर्यंत बाबासाहेबांच्याकडे शिक्षण संस्थाच नव्हती. शक्यता आहे कदाचित त्याच्यातूनच तो मार्ग निघाला असेल की तुम्ही शिक्षण संस्था स्थापन करा. आणि बाबासाहेबांनी मग एक एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटी म्हणजे लोकांसाठी शिक्षण, आणि म्हणून ते लोकांसाठी शिक्षण म्हणून ती पीपल्स एज्युकेशन सोसायटी अशी ती निर्माण केली.
विशेषतः भालचंद्र फडके यांनी सांगितलेली एक आठवण फार महत्वाची आहे. बाबासाहेब आंबेडकर प्राध्यापकाची नियुक्ती करत असताना त्याच्या मुलाखतीवर फक्त समाधान मानत नसत, तर ते त्या प्राध्यापकाला वर्गामध्ये जाऊन प्रत्यक्ष शिकवायला सांगत आणि वर्गामध्ये ते पाठीमागे बसून त्या संपूर्ण शिकवण्याचं अवलोकन करून त्याच्या आधारे प्राध्यापक म्हणून त्या व्यक्तीची गुणवत्ता किती आहे हे तपासत आणि त्यावरनं नियुक्ती करत. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकाळामध्ये झालेले प्राचार्य म व्ही चिटणीस असतील, डॉक्टर वानखेडे असतील, अतिशय नामवंत अशी शिक्षणतज्ज्ञ मंडळी बाबासाहेबांनी आपल्या या संस्थेमध्ये नियुक्त केली आणि त्यांच्या माध्यमातून शिक्षणाचा दर्जा, शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याच्यासाठी काम केलं. हे शिक्षण संस्थाचालक डॉक्टर आंबेडकरांचं योगदान.
उच्च शिक्षणासाठी धडपडणाऱ्या अस्पृश्य समाजातल्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा स्वतःचं हक्काचं कॉलेज मिळालं. पण बाबासाहेबांना केवळ शैक्षणिक वेळापत्रकामध्ये अडकून पडणारं कॉलेज नको होतं. त्यासाठी मग युद्धशास्त्रासारखे विषय इथं आले. संसदीय कामाचं प्रशिक्षण दिलं जाऊ लागलं आणि त्यासाठी अभिरूप लोकसभा सुद्धा व्हायला लागल्या. मुख्य म्हणजे बाबासाहेब स्वतः हजर राहून कॉलेजला अधिक वेळ देऊ लागले. याच काळामध्ये त्यांचं लक्ष पहिल्यांदा मुंबई बाहेर गेलं आणि तेही गेलं पहिल्यांदा ते मराठवाड्याकडे, कारण मागास समाजातल्या पण शिक्षणापासून वंचित असणाऱ्या तरुणांची मराठवाड्यातली संख्या भरपूर होती. मुक्तीसंग्रामा अगोदर निजामशाहीत असणारा मराठवाडा शिक्षणाच्या बाबतीतही मागासलेला होता. उच्च शिक्षण केवळ हैदराबादेत होतं आणि तेही फक्त उर्दू भाषेत. बाबासाहेबांना सर्वांसाठीच महाविद्यालय सुरू करून मराठवाड्यात शिक्षण क्रांती घडवून आणायची होती. पीपल्स एज्युकेशन सोसायटीनं त्यासाठी सव्वाशे एकर जमीन aurangabad एत घेतली. एक सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते कोनशिला समारंभ झाला आणि जून एकोणीसशे बावन्न मध्ये सुरू झालं मिलिंद महाविद्यालय. हळूहळू ते शिक्षणाचं एक केंद्र बनलं, जिथं केवळ मराठवाडाच नव्हे तर विदर्भातून सुद्धा विद्यार्थ्यांचा ओघ सुरू झाला.
हा सगळा भाग अविकसित अशा प्रकारचा होता. निजामशाहीमध्ये भरडला गेलेला सगळा समाज होता, असा समाज होता. जुन्या चालीरीती रूढी याच्यामध्ये फसलेला समाज होता. त्याला शिक्षण प्रवृत्त करणं महत्त्वाचं आहे. शिक्षण प्रवृत्त त्याला जर आम्ही करू शकलो तरच त्याला आपल्या जीवनाचा उद्धार करता येऊ शकेल. म्हणून त्यांनी संस्था इथे काढल्या आणि या एका संस्थेला, एका कॉलेजला त्यांनी मिलिंद महाविद्यालयाचं नाव दिलं. हे शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा फार महत्त्वाची बाब आहे. आणि या सबंध परिसराला नागसेन वन असं ते म्हणाले.
नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे या कॉलेजमध्ये मुलांबरोबर मुलीही शिक्षण घेत आहेत. सामाजिक मागासलेपणा आणि सहशिक्षणाचा गंधही नसलेल्या या भागात मुलांच्या बरोबरीनं मुलींनाही शिक्षण देऊन एक नवा पायंडा घालीत आहे. या कॉलेजमध्ये सर्व धर्माच्या आणि जातींच्या मुली शिक्षण घेत आहेत. मुलींच्या शिक्षणाला उत्तेजन मिळावे आणि मोठ्या संख्येनं त्यांनी कॉलेजमध्ये यावं म्हणून शहरापासून कॉलेजपर्यंत येण्याकरता कॉलेजने एक बसही ठेवली आहे. या कॉलेजचे द्वार सर्व धर्मियांना मोकळे आहेत. इथं कुठल्याही प्रकारची जातीयता नाही. कॉलेजच्या प्राध्यापक वर्गात सर्व धर्माचे आणि जातींचे प्राध्यापक आहेत. विद्यार्थ्यात विद्या, विनय आणि शील रुजवणं हे कॉलेजचं ध्येय आहे.
बाबासाहेबांचं संस्थात्मक शिक्षण कार्य सांगत मुंबईत एक वास्तू उभी आहे. माटुंगा भागातलं हे गुरु नानक खालसा कॉलेज. एकोणीसशे पस्तीस मध्ये धर्मांतराची घोषणा झाल्यावर अनेक धर्मांच्या नेत्यांशी बाबासाहेबांचा संपर्क आला. त्यात शीख समुदायाचेही नेते होते. पण त्याही वेळेस शिक्षण संस्था उभारणीचं चक्र बाबासाहेबांच्या डोक्यात सुरू होतं. तेव्हा शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समितीच्या सहकार्यानं डॉक्टर आंबेडकरांनी पहिलं महाविद्यालय स्थापन केलं. एकोणीसशे सदतीस मध्ये खालसा कॉलेज सुरू झालं. या कॉलेजच्या वास्तूपासून अभ्यासक्रमापर्यंत प्रत्येक गोष्ट बाबासाहेबांच्या नजरेखाली झाली.
साधारण तीस पस्तीस एकोणीसशे तीस पस्तीसच्या काळामध्ये बाबासाहेबांचा शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटीशी संबंध आला, जेव्हा ते वेगवेगळ्या धर्मांचा अभ्यास करत होते धर्मांतरांसाठी. तेव्हा त्यांनी एस जी पी सीला अशी विनंती केली की त्यांचं एक मुंबईत महाविद्यालय असावं की जे शीख समुदायाला आणि तळागाळातल्या वर्गासाठी शिक्षणाचं काम करू शकेल. तेव्हा एस जी पी सीने त्यांना परदेशी पाठवलं. त्यांनी अनेक विद्यापीठांचा तिथे अभ्यास केला आणि त्यांना एक ग्रीको रोमन आर्किटेक्चर मनात भरलं. हार्वर्डला त्यांनी भेट दिली आणि खालसाचे जी तुम्ही इमारत पाहताय, जी हेरिटेज स्ट्रक्चर म्हणून डिक्लेअर झालेलं आहे, ही थोडीशी हार्वर्डची प्रतिकृती आहे.
बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या शिक्षण संस्था आज वटवृक्षासारख्या विस्तारल्यात, पण केवळ त्याच नव्हे तर आंबेडकरांचा शिक्षण विचार घेऊन शेकडो संस्था देशभर स्थापन झाल्या आणि गेल्या अर्धशतकामध्ये त्यांनी बाबासाहेबांपश्चात कोट्यावधी दलित तरुणांना मुख्य शिक्षण प्रवाहात आणलं. बाबासाहेबांचा शिक्षण विचार हा जसा बंडखोर आहे त्याहूनही अधिक तो रचनात्मक आहे. समानतेवर आधारित ज्ञानाधिष्ठित समाजाची रचना तो प्रत्यक्षात आणतो. त्यामुळंच स्वतःला आज नॉलेज बेस्ड इकॉनॉमी असं म्हणवून घेणाऱ्या आधुनिक भारताला शिक्षणतज्ज्ञ आंबेडकरांचे उपकार विसरता येणार नाहीत. सर्वव्यापी आंबेडकरच्या या भागामध्ये आपण इथंच थांबणार आहोत. पुढच्या भागात बाबासाहेबांच्या आणखी एका पैलूविषयी विस्तारानं बोलणार आहोत.